माझ्या तोंडाकडे बघून म्हणतो कवा आलायस तू?
तुम्हाला नव, तुम्हाला नाही म्हणत, ह्याला म्हण, ह्याला म्हणतोय तो कवा आलाय,
नाही नाही, मी काय म्हणतो,
त्याला म्हणतोय तो कवा आलाय.
नाही माझ्या तोंडाकडे बघून म्हणलास तू कवा आलास असं बोलणं योग्य नाही.
नाही नाही, ह्याला म्हटलंय.
त्याला म्हणलंय का?
हा, हे बोल की.
नाही, तो मला म्हणलाय,
हा,
तुला कशाला म्हणेल? हॅलो नो नो, तुम्हाला कशाला म्हणेल? ह्यो मला म्हणलाय.
तू कोणत्या डब्यात बसला जाऊन, कोणत्या डब्यात बसला जाऊन?
अहो तो मला म्हणलाय, तुम्हाला नव.
तो बस, हा असं बोल.
आमच्या दोघांचा विचार चाललाय हो.
आमच्या दोघाचा विचार झाला, तुम्हाला कशाला म्हणतोय तो?
हा, काय म्हणताय?
हा ठीक आहे. दरबारात यायला वेळ करता तुम्ही,
कोण म्हणलं?
कसं वेळ कुठला आधीच आहे हो.
वेळेवर तुम्ही येत नाही.
पण नेहमीप्रमाणे दरबारात चोवीस वर्ष आधी कोण येत असतं?
कोणी सांगितलंय तुम्हाला?
अरे तुम्ही येत असता
आज आमच्या आधी तुम्ही का आलाय? दरबारचा नियम आहे, ज्याच्या त्याच्या वेळ ज्याच्या त्याच्या वेळेला आलं पाहिजे.
म्हणजे मी राजा आहे, मी राजा आहे, कधी येऊ शकेन मी?
चाल चालणार नाही.
असं कसं होईल?
का?
दरबारचा व्यवहार आहे, व्यवहार आहे. दरबार सगळ्याला कायदा करून दिलाय. आधी कोण येत असतंय?
अरे तुम्ही येता ना.
माझा आम्हाला नाही विचारता तुम्ही का आलाय?
वा ठीक आहे, म्हणजे उद्यापासून मी सांगतो काय येतोय ते लवकर.
हा, तुमच्या वेळेला यायचं तुम्ही.
बर, एक माझं काम आहे
हा बोला, करा, सांगतो की
काय करतो
तुम्ही सांगा की आम्ही करतो.
तुझ्या अर्ध बोलण्यामुळं
बाळानो,
बाळांना पाणी मागू देणार नाही.
डोळे पांढरे होते.
होय, बाळांना म्हटल्यावर सरळ आहे, आम्ही बाळा आहे.
म्हणजे अरे तसं नाही, बोलण्याची रीत आहे.
हा हा हा,
मला तुम्ही सांगा, मला मुलं किती आहेत?
आता तुम्ही किती काढले ते आम्हाला काय माहिती.
आता मला
तुम्ही किती काढली हे तुम्हाला माहीत, मी काय विचारतोय?
मला काय माहित आहे? मला काय माहित आहे?
अरे तुम्ही दरबारामध्ये कामाला आहे ना,
तुला अकलीचा भाग आहे का लगा?
मला काय माहित आहे?
अरे ते महाराज आहेत लागा, त्यांच्या अन्नावरती आपली लेकरं बाळं पोचतात आणि त्यांना म्हणतो अरे किती काढले ते तुम्हाला आम्हाला काय माहिती.
हे बोलण्याची पद्धत आहे का?
अरे किती काढायची किती नाही ती त्यांच्या नेटावर राहिले.
अरे तू काय सरळ बोलतोयस?
अहो त्याला समजावून सांगा, समजावून सांगा की सगळेच उलट झाले.
तू काय सरळ बोलतोय? शोभाष! अरे वा,
काय बघतोयस? काय बघतोय? बोलू का नाही म्या?
वा.
अक्कल आहे का? दिसतंय का तुला?
माझ्या मी सांगण्या अगोदर आज
तू काय सांगतोय? तू काय सांग? आणलंय का नाही? मी आणलंय का नाही? मी आणलंय.
पुन्हा सांगतोस, तू काय सांगतोय, तू काय सांगतोस, काय भानगड आहे?
काय म्हणतोय मी आणलंय? तुझ्या ध्यानात होतं काही?
नाही नाही माझ्या येणार नव्हतं बरं.
हा, मी यायच्या अगोदर सगळी व्यवस्था झाली पाहिजे.
आणि मग
नाही नाही खरं
पुसून ठेव रे, बसू दे.
चला उभे बघा, तुमचा ड्रेस खराब होईल.
नाही नाही, ड्रेस खराब होऊ दे त्याच्याबद्दल काय नाही, पण न सांगता काम करणं म्हणजे त्याला नोकरी म्हणतात.
ते महाराजे भ्यान झालं, महाराजे भ्यान.
असं असं सर
ए पुसूस तर दम नाही, पुसूस तर दम नाही का?
अहो मला पुसू द्या थांबा. अहो ऐका ऐका माझं. अहो पुसू द्या की मला, तुम्ही खाली कसं बसला
काय पुसतोयस, काय पुसतोयस?
आता?
बसताना नेमकं मागं ओढलं तू.
अहो ड्रेसची वाट लागेल का नाही सांगा बरं.
आता काय वाट लागायचं राहिलं? वाट लागायची काय राहिलं?
योकच काय राहते, योकच आहे ती बी मात्र झाली आता.
ए एक आहे का?
अहो ही धुवायला लागेल ना. बसा. काय म्हणताय तुम्हाला काय म्हणायचं आहे? मुलं तुम्हाला किती आहे ती?
बसा बसा बसा.
किती मुलं आहे ती?
बाजू सर इकडं हो. भारे काही आम्हाला दोन मुलं आहेत.
बोला. दोन आहेत काय?
हा, दरबारात फिरताना हिरताना दिसतात ना, राजाची मुलं आहेत ती.
बोलू काय? हो हो हो.
आता दरबारात एक मुल फिरते का कोणाच म्हणून ओळखायचं आम्ही?
अरे गावात फिरते ती भंगार गोळा करत कोणास ठाऊक.
भंगार गोळा करा.
बाकीची मुलं दुसरी तुमची नव.
आमची मुलं कशी फिरतात?
हे त्यांची मुलं काय लागत चांगली. बोलू काय मुलं?
बोला बोला.
ए आलम सलीम.
आलम सलीम ही मुलं कोणाची झाली? मी हिंदू आहे आणि आलम सलीम हे नाव कोण?
तुझ्या आईचा नालायक, तुझ्या किती मा अरे तुला काय अकलीचा भाग आहे का?
अरे तू तरी समजून सांग ना.
सलीम आला बघा.
मला
माझं नाव आलम आहे. आधार कार्ड जाऊ का? आधार कार्ड जाऊ का? आलम आहे मी.
ए, त्याला कुणी बोलवलं?
अरे ह्याला कुणी बोलवलंय?
मला का बोलावलं?
अय्यो!
जा की नका तू हे.
त्याला कुणी हाक मारली? तो काय आला?
आई माझ्या शेजारचा आहे ते आले. तुमची मुलं होई.
वारं घालत आले ते.
आई ते मी बरोबर आले.
आल्या का? आईचा नालायक, तुला काय अकलीचा भाग आहे का? काय म्हणलास महाराजांना?
आलं म्हटल्यावरती नेमकं आलंय.
आलम आलम सलीम त्यांच्या मुलाचे नाव आहे ते. आलम सलीम याकूब भाई बोलवतोय म्हणा. याला अहो, याला समजावून सांगतोय काय?
याकूब भाई म्हणजे मला सपशेल तू त्या धर्माचा केलास.
अहो याला अक्कल आहे का? हे मुलं तुमच्या मुलाची नावं काय आहे ते एवढं कळत नाही याला.
आम्हाला माहितच नाही ते.
तुझी घाल की गप आता तरी.
ए, तू शाणा आहेस ना, तू हाक मार.
हा त्या आईचं नाव तू बस. तुम्ही बसा. याला म्हणतो तू का बस, आता काय बोलू नको. अरे किती डबरी पाडतील मग किती मुजवायचे ते त्या आईचं नालायक. हो वसंत आणि वेणुताई का रे? आपली हो मीच आहे का? मीच आहे. एकशे एकशे ब्याण्णव.
आलाय का व्यवस्थित बोलतेस मी.
हा एकशे ब्याण्णव आहे.
का आलास?
काल नाही रात्री आलोय लक्झरीनं.
आरामखोरा का आलास?
तुमच्या वडिलांनी बोलले, वडील वडील
म्हणजे बाबासाहेबांनी का?
बाबांनी बोलवलंय साहेब रजेवर गेलो ऊस तोडाय.
आरामखोरा त्यांनाच आम्ही बाबासाहेब म्हणतो.
मुलाचा आवाज आहे का जर्सी खोराचा खोंड आहे? मुलं काय त्यांचं या या
चला पुढे आलो.
आम्ही निघालोच. आला गाड्या आला गाड्या खाऊन या.
काय रे पारेकरी, का बोलवलं आम्हाला?
तुमच्या वडिलांनी बोलवले.
म्हणजे बाबासाहेबांनी,
आ वडिलांनी तर बाबासाहेबांनी. अहो थांबा बरं, हरा. आल्या का खा
त्यांनाच आम्ही बाबासाहेब म्हणतो.
आला का हाना हे बी खाऊन नाही भरायची.
बाबासाहेबांना जाऊन निरोप द्या.
आता एवढा उन्हाचा वापरत नाही म्हणले की निरोध. अहो तुम्हाला
निरोप, आणि तुम्ही म्हणताय तो वेगळा.
हा त्या कंडोमला म्हणतात काय ते? आम्हाला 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 सांगतो जाणू आम्हाला काय सांगायचंय?
बाहेर आम्ही आलोय, बाहेर आम्ही आलोय.
हा ए बाबा
ए बाबा मला म्हणतोस का? ए बाबा म्हणतोस का?
बाबासाहेब बाबासाहेब म्हणणार होतो ते बाबा.
कोण बाबासाहेब काढला?
मी मी झालं काय म्हणजे
मी कोण आहे का सांग?
आलाय का माणसा या बाबा तसं म्हणते गेलाय.
ती सांगितलं मी सांगायचं येणार तसं पण सांगायला मी
काय सांगतोस तू?
हा बाहेर.
हा? दिसला का तू? आलेला दिसला का मला?
बाबा मी जाऊन सांगू का तसं?
हा, कोण आले त्याला सांग जाऊन.
मी आलो सांगतो बसा.
अरे त्या पोरला घालायला लागला रे.
हराम खोरा, तू आमच्यात कामाला आहे का मी तुझ्यात कामाला रे?
काय झालं?
खनाखन हाणत सुटलाय.
अहो मला तिने हाणून सांगितले, तो आलेला मला माहिती हराम करायचा चालू वाढ.
मला म्हणतो
अहो त्याने मला सांगितले तसं.
अरे हराम खोरानो, मी आलोय म्हणजे बाबासाहेबांना जाऊन सांगा बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय.
चल तुला येत नाही, तू येऊ नको मध्ये. चल हट. काय कळत नाही काय नाही.
अरे मग मला कशा सांगायचं
काय सांगू?
बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय.
काय फाकड्या, बाळ युवराजाचं अंग बाहेर आलंय.
काय झालंय? काय झालंय? काय झालंय? काय
आईचा नालायक तुझ्या.
आधी सांगितलंय का अंग बाहेर आले म्हणून?
आर बाहेर तोंड फोडीन तुझं. बाहेर मग युवराज महाराजांचं अंग बाहेर आले. अरे हे काय सांगत यायचे काम आहे का?
काय सांगताय?
हा? अरे अंग बाहेर येते तर तिथंच थांबायचं. अंग बाहेर आले की दारूवतून अंगठ्यानं वर दाबायचं.
असं वर दाबायचं.
अहो, याला आखरीचा भाग आहे.
काय सांगतोय तो?
मला बाहेर तसं सांगितलं, मी जाऊन बघून येतो.
खाल आता जाऊन
सांग तो.
जाऊन बघ काय राव, नीट सांगा की मारायला लागली ती.
तिथं बी खा.
तू काय सांगितलंस?
तुम्ही म्हणला नाही आज जाऊन सांगा बाळ युवराजाचं अंग बाहेर आले.
काय काय आग बाहेर आले रे.
ए, कशाला मारलं तुम्ही मग? मी बिहार पडली मी.
हे आवला आज उठव की. अहो ती बेलय बेलय होती, बेलय बेलय होती.
अरे,
ए! महाराजा महाराजाचा अरे महाराजा ए लका महाराजाचा अंग उतरेल की.
हाणल्यावर पडलोय मी.
राव ती भेटे हो, तुम्ही हाणू नका.
अरे हराम खोरानो, बाबासाहेबांना संपवायचा तुमच्या डोक्यात विचार आहे काय?
भेलय होती,
अहो मला भ्या खाल्लो, त्यास लागून पडलो अंगावर.
मला वाटलं त्यालाच हाणते काय म्हणून ती भेटते हो.
हाणू नका अहो, मी भिलोय लय भिलोय.
सांगतो जाऊन येतो. महाराज
लय लागले.
ब्याळ युवराज आलाय, ब्याळ युवराज, ब्याळ ब्याळ.
बाळीवराज बाळीवराज आवला दे भ्याय नव तुमच्या जातीचा भ्याळ.
अरे बाळ युवराज म्हण की.
सांगितलं राव, मारायला लागली तुम्ही नीट.
माझ्यावर काय तुझं? माझ्यावर काय? माझ्या अंगावर काय? माझ्या अंगावर काय नेमकं?
हो, जावा, तुम्हाला आत परवानगी आहे, जावा जावा. ही स्कूल व्हायला लागली.
बाबासाहेबांच्या चरणी सदा.